चालक मालक रिक्षा, इलेक्ट्रिक रिक्षाचा प्रॉब्लेम, इलेक्ट्रिक रिक्षाचा प्रॉब्लेम. रिक्षा चालकांना पेन्शन, रिक्षा चालकांना म्हातारपणी पेन्शन, त्यांच्या मुलांना उच्च शिक्षण, आरोग्य विमा. हिट अँड रन कायदा रद्द, काळा कायदा रद्द, 10 वर्षाची शिक्षा रद्द, 7 लाख रुपये जुर्माना रद्द. हम सब.
समर्थ सेवा रिक्षा प्रतिष्ठान संलग्न इलेक्ट्रिक रिक्षा चालक मालक संघटनेची स्थापना आज संपन्न झाली. समर्थ सेवा रिक्षा प्रतिष्ठान पुणे शहर संलग्न EV रिक्षा चालक मालक संघटनेच्या पुणे शहर उपाध्यक्षपदी माननीय श्री बाबा पायगुडे व शहर सरचिटणीसपदी माननीय श्री मारुती पवार यांची नियुक्ती करण्यात आली. रविवार दिनांक 14 जानेवारी 2024 इलेक्ट्रिक वाहन चालक मालक सभासदांचा आज कर्वेनगर येथील DP road या ठिकाणी मेळावा संपन्न झाला. महिंद्रा कंपनीच्या ट्रिओ या इलेक्ट्रिक रिक्षाच्या बाबतीत असंख्य समस्या या प्रसंगी सर्व सभासदांनी नमूद केल्या. या सर्व समस्यांच्या निराकरणासाठी पुणे शहर गेले 30 वर्ष कार्यरत असणारी समर्थ सेवा रिक्षा प्रतिष्ठान यांच्याशी EV रिक्षा संघटना आज संलग्न करण्यात आली. या प्रसंगी समर्थ सेवा रिक्षा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आनंद तांबे यांनी सर्व सभासदांना मार्गदर्शन केले व इलेक्ट्रिक रिक्षातील सर्व समस्यांचे निराकरण करण्याचे आश्वासन दिले. नजीकच्या काळात महिंद्रा कंपनीच्या इंजिनियर्स व वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क साधून लवकरच एक फ्री दुरुस्ती कॅम्प आयोजित करण्यात येईल, असे आनंद तांबे यांनी सांगितले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून ऑटो टॅक्सी बस ट्रान्सपोर्ट फेडरेशनचे अखिल भारतीय अध्यक्ष माननीय श्री बाबासाहेब कांबळे हे उपस्थित होते. बाबांनी सुद्धा EV रिक्षा कंपनीच्या संचालकांशी व इंजिनियर्सशी संपर्क साधून वाहन चालकांना येणाऱ्या अडीअडचणीवर लवकरात लवकर उपाय शोधण्यासाठी मीटिंग आयोजित करण्यात येईल, असे सांगितले. त्याचप्रमाणे नुकताच केंद्र सरकारने जारी केलेला हिट अँड रन कायदा याला सुद्धा विरोध करण्याचे आवाहन बाबांनी याप्रसंगी केले. यावेळी याच कार्यक्रमात समर्थ सेवा रिक्षा प्रतिष्ठानचे पुणे शहर उपाध्यक्षपदी बाबा पायगुडे यांची नेमणूक करण्यात आली. तसेच पुणे शहर सरचिटणीसपदी मारुती पवार यांची नेमणूक करण्यात आली. नेमणुकीचे पत्र बाबासाहेब कांबळे व आनंद तांबे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले.
इलेक्ट्रिक रिक्षाचा प्रॉब्लेम, इलेक्ट्रिक रिक्षाचा प्रॉब्लेम, रिक्षा चालकांना पेन्शन.